पुण्यावरून ऑनलाईन बुक केलेली कार भारतनगर चौफुलीवर आली असता कारमधील संशयित महिलेनं कार चालकाला हॉस्टिंग चार्जेस आमिष दाखवून निघून गेली. परंतु मुंबई नाका पोलिसांनी थांबलेल्या कारची झडती घेतली असता त्यामध्ये तब्बल चार लाखांचा एकोणावीस पॉईंट सदोतीस किलो गांजा आढळून आला आहे. या प्रकरणी संशयित कार चालकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान संशयित महिलेसोबत असलेल्या बॅगसह पोत्यामध्ये असलेल्या सामानाची कोणतीही शहानिशा न केल्यानं आणि होस्टिंग चार्जेसच्या आमिषाला बळी पडल्यानं कार चालक मात्र अडकला आहे. संशयित कार जप्त करीत यामधून वीस किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी माहिती दिली.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे अ, महेश धुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर याची एक एर्टिगा कार, गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची अ, तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि अ, गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
रेकॉर्ड ते या ज्या महिला होत्या होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होत्या, काही बोलल्या का?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर हे टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं ते.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदतीस किलो.
ती महिला आणि पुरुष जे आहे ते फरार झाले.
हा, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, म्हणून तो थांबलेला होता.
संशयित पूजा मिसाळ नावाच्या महिलेनं ऑनलाईन उबेरवरून कार चालक धुमाळ याची कार नाशिकला घेण्यासाठी बुक केली होती. आता मुंबई नाका पोलीस या महिलेचा शोध घेत आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.